नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ, सूर्यनारायणाचं दर्शन घेतलं. प्रसन्न मनाने आजच्या दिवसाचं स्वागत करायला तयार झाले. सकाळी सकाळी ट्रेलमध्ये फिरायला गेले. आज ट्रेलमध्ये सापाचं दर्शन झालं आणि आज नेमकी नागपंचमी होती, त्यामुळे खूप छान वाटलं. नमस्कार केला. अलीकडेच 3-4 वेळा ट्रेलमध्ये सापाचं दर्शन झालं. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी आपल्याकडे नागपंचमी साजरी केली जाते. भगवान श्रीकृष्ण कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित वरती आले. तो हा दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता, त्यामुळे या दिवसापासून नागपूजन आपल्याकडे केले जाते. सर्पांना आपल्या हिंदू धर्मात देव मानलं जातं. विशेषतः शेषनाग, वासुकी, तक्षक, कालिया यांचा उल्लेख पुराणात आहे. भगवान शिवाच्या गळ्यात नागदेवता असते, तर विष्णू भगवान शेष नागावर शयन करतात. म्हणून नागदेवतेचं जे पूजन आहे ते देवाचं पूजन आपल्याकडे मानलं जातं. श्रावण महिन्यात पावसाळा असल्यामुळे सापांचं वास्तव्य जमिनीवर होतं. नागपंचमी म्हणजे निसर्ग, देव, प्राणी, मानव यांच्यातील मित्रत्वाचं प्रतीक मानलं जातं. सकाळी छानपैकी सगळं आवरून आधी दारापुढे रांगोळी काढली, नंतर पाटावर नागाच्या प्रतिमा काढल्या, त्यांना हळदी कुंकू, अक्षदा, फुलं वाहिली, पूजा केली, लाह्या आणि दुधाचा नैवेद्य दाखवला. ज्योती देवतेची पूजा केली, तिलासुद्धा गुळफुटाण्याचा नैवेद्य दाखवला. आज नागपंचमी म्हणून दलियाची खीर करायची होती. दलिया आधी वाटीभर दलिया कुकरमध्ये 5 शिट्ट्या करून घेतला. शिजून झाल्यानंतर त्यामध्ये 1.5 वाटी गूळ घातला. त्यानंतर एकजीव करून घेतलं सगळं मिश्रण आणि 1 कप यामध्ये पाणी घातलं, जायफळ घातलं, ओलं खोबरं घातलं आणि वरून ड्रायफ्रूटसुद्धा याच्यामध्ये पेरले. थोडंसं तूप गरम गरम करून त्यामध्ये बेदाणे आणि काजू परतून घेतले, ते सुद्धा या खिरीमध्ये घातले. छान दलियाची ही गरम गरम खीर तयार करून ठेवली कुकरमध्ये. नंतर वरण करायचं होतं, कारण आज डाळबाटी करायची होती, त्यासाठी आंबटगोड वरण करायचं होतं. वरणामध्ये चिंच न घालता आमसूल घातले आणि छान वरणालासुद्धा फोडणी दिली. तयार करून ठेवलं वरण. बाट्या करण्यासाठी ओव्हन गरम केला, त्यामध्ये बाट्या तयार करून ओव्हनमध्ये बेक करायला बाट्या ठेवल्या. आईंनी नागदेवतेची आणि ज्योतीची पूजा केली, त्यांना हळदी कुंकू वाहिलं. बाट्या बेक झाल्यानंतर त्या पुन्हा पलटून घेतल्या, त्याला वरून तूप लावलं, खरपूस बाट्या तयार केल्या. आईंनी देवाला आणि नागदेवतेला नैवेद्य दाखवला. संध्याकाळी आम्ही नागपंचमीची कहाणी वाचली आणि संध्याकाळसाठी गरम गरम इडली आणि चटणी असा बेत होता. धन्यवाद.